Bhaykatha, लेखक हृषिकेश गुप्ते. खरं तर महाजनांनी त्याला हर्डीकरांविषयी उलटसुलट सांगितलं नसतं तर त्याच्या मनात हा असा किडा वळवळलाच नसता. पण महाजन म्हणाले, लेखक कसला, तो तर चेटक्या, माझं आयुष्य नासवलं रांडीच्यानं. त्याच्या कानावर हे शब्द पडले आणि तो ताठरला. तसं पाहता तो काही मोठा लेखक नव्हता, मुळात लेखकच नव्हता. म्हणजे कधी काळी लेखक बनण्याची एक मोठी पण सुप्त आकांक्षा त्यानं मनी बाळगली होती, पण त्याची प्रतिभा तेवढीशी फुलली नाही. काही झाडं कितीही उजेड वाऱ्यात वा पावसात ठेवली तरी आयुष्यभर खुरटीच राहतात. तोही एक खुरटा लेखक होता आणि आयुष्यभर खुरटाच राहिला. त्याची पाठ वळली की इतर लेखक त्याच्याविषयी उपहासानं बोलत, त्याला पाळी गेलेला लेखक म्हणून हिणवत. त्याच्या कानावर हे टक्के टोणपे आले होते, नाही असं नाही, पण तो या साऱ्याकडे दुर्लक्ष करायला शिकला होता. न म्हणायला एवढी वर्ष हौशी लेखक, दिवाळी अंकातल्या रिक्त जागा भरणारा, कधीमधी दोन चार कथा कादंबऱ्या लिहिणारा लेखक म्हणून तो साहित्यिक विश्वात परिचित होता. मोठ्या लेखकांकडे त्याची उठबस होती. नव्या प्रकाशकांना भुरळ पाडेल अशी या विश्वाची माहिती त्याच्याकडे होती. त्यामुळेच हर्डीकरांविषयीचा लेख एका मोठ्या दिवाळी अंकानं त्याला लिहायला सांगितला तेव्हा तो हर्षभरितच व्हायचा काय तो बाकी होता. हा दिवाळी अंक मराठी साहित्याला पुनरुज्जीवन देणारा म्हणून ख्यातनाम होता. सध्याचे मोठमोठे लेखक या अंकात लिहायला मिळाल्यास स्वतःला धन्य समजत. अशावेळी अंकाकडून त्याला खास आमंत्रण वगैरे मिळणे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हर्डीकर. हर्डीकरांच्या भयकथांनी संपूर्ण महाराष्ट्राला वेड लावलेलं असलं तरी साहित्य विश्वाकडून या माणसाला हयातभर उपेक्षाच सहन करावी लागली. भाषा आणि शैलीच्या बाबत हर्डीकर कुणाही अभिजात म्हणवल्या जाणाऱ्या लेखकापेक्षा कमी नव्हते. उलट काकणभर सरसच म्हणाना. पण मराठी साहित्य विश्वाचं वारू ज्यांच्या हातात होतं अशांनी या लेखकाकडे कायम दुर्लक्ष केलं. आजही ज्या काही थोड्या वाचनालयात हर्डीकरांची पुस्तकं होती त्यावर वाचकांच्या उड्या पडत. काही वर्षांपूर्वी तर त्याच्या कानावर आलं होतं की हर्डीकरांची सर्व हस्तलिखितं एका गर्भश्रीमंतानं काही कोट रुपयांना विकत घेतली. हर्डीकरांनी जवळपास 25 कादंबऱ्या आणि 500 कथा लिहिल्या. कुणीही जेव्हा त्या छापायला तयार नव्हतं तेव्हा स्वतःच्या खिशातला पैसा घालून त्यांनी स्वतःच त्या प्रसिद्ध केल्या. त्यांच्या एकाही पुस्तकाची दुसरी आवृत्ती कधीही निघाली नाही. म्हणजे हर्डीकर स्वतः याच्या विरोधात होते. त्यांची इच्छा होती की आपली पुस्तकं दुर्मिळ राहावीत, वाचकांनी ती मिळवून वाचण्यासाठी प्रयत्न करावे, आणि तसं झालंही.
हर्डीकरांच्या भयकथांना महाराष्ट्रभरातून मागणी होती, पण त्या कथांचे संग्रह मात्र उपलब्ध नव्हते. अनेक नव्या प्रकाशकांनी प्रयत्न करून पाहिले, कुणालाही यश आलं नाही. हर्डीकर जाऊन आज 20 वर्ष झालेली. त्यांच्या अमेरिकेतील मुलाशी संपर्क केल्यास तो एकच उत्तर देई, दुसरी आवृत्ती काढायची नाही असा बाबांचा सक्त आदेश होता. थोडक्यात काय तर परवानगी मिळणार नाही. त्याला ही सारी पार्श्वभूमी माहीत होती. त्यानं हर्डीकरांची काही पुस्तकं वाचायचा प्रयत्नही केला होता, पण 50 पानांच्या पुढे तो कधीही जाऊ शकला नाही. याचा अर्थ हर्डीकरांचं लेखन कमकुवत होतं असा नव्हता, तर त्यांच्या शब्दाशब्दात ठासून भरलेली भीती त्याला सहन व्हायची नाही. हर्डीकर वाचताना कधीही आपलं हृदय अतीव भीतीनं बंद पडेल अशी चिंता त्याला सतत वाटत राहायची. त्यांचे शब्द, त्या शब्दातून हृदयाला टोचणारी, काळीज गोठवणारी भीती त्याला असह्य व्हायची. त्यामुळे भयकथांची आवड असूनही त्यानं हर्डीकर फारसे वाचले नव्हते, म्हणजे तो वाचू शकला नव्हता. त्यामुळेच या दिवाळी अंकाकडून त्याला हर्डीकरांविषयी लिहिण्याचं पत्र आलं तेव्हा तो हरखून गेला. त्याला पैशाची ददात नव्हती. बापजाद्यानं भरपूर ठेवलं होतं, त्यामुळे त्यानं लागलीच लेखाचा कच्चा आराखडा तयार केला. हर्डीकरांच्या सर्व प्रकाशित पुस्तकांची यादी तयार करायला घेतली. ही यादी तयार करताना त्याला आटोकाट प्रयत्न करावे लागले. हर्डीकरांची बरीचशी पुस्तकं अगदी मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालयातही नव्हती. याच दरम्यान त्याला कोणीतरी महाजनांविषयी सांगितलं आणि तो दत्त म्हणून महाजनांच्या वसईच्या दारात हजर झाला.
Sample complete. Ready to continue?